ओबेसिटीमुळे Diabetes कसा होतो? तितकं जास्त ग्लुकोज आहे शरीरामध्ये, तितके जास्त फॅट सेल्स आहेत, तेवढं जास्त इन्सुलिन सिक्रीट करावं लागतं. एका प्रमाणानंतर कुठेतरी ते लिमिट होऊ शकतं आणि एका प्रमाणानंतर त्याची ॲक्शन तेवढी थांबते. तशा वेळेस काय होतं, इन्सुलिनचा रेझिस्टन्स येतो. इन्सुलिन रेझिस्टन्स झाल्यामुळे की ते फॅट्स आहे, ते जे ग्लुकोज आहे ते ब्रेकडाऊन होऊ शकत नाही. That gets converted into diabetes. आणि आपण जेव्हा Diabetes म्हणतो, Diabetes आपल्या सगळ्या शरीराच्या अवयवांवर साईड इफेक्ट्स किंवा त्याचे इफेक्ट्स दाखवतो. मेंदूवर करतो, डोळ्यांमध्ये करतो, डोळ्यांचं आपलं जे बुबुळ असतं त्याच्यावर करतो, आपल्या हार्टवर तर करतोच करतो. Diabetes पेशंट्समध्ये हार्ट डिझीज किंवा ब्लड प्रेशर होण्याचे खूप जास्त प्रमाण आहे. अशा पेशंट्सना हार्ट अटॅक होण्याचे सुद्धा खूप जास्त प्रमाण आहे. डायबिटीजचा इफेक्ट आपल्या नसांवर होतो, त्याला न्यूरोपॅथी म्हणतात. डायबिटीजचा इफेक्ट आपल्या किडनीवर होतो, त्याला क्रॉनिक किडनी डिसीज म्हणतात, नेफ्रोपॅथी म्हण डायबिटिक नेफ्रोपॅथी म्हणतात. त्याचा पर दुष्परिणाम आपल्या ब्लड वेसल्सवर होतो, त्याला एन्जिओपॅथी म्हणतात. सो एकूण एक अवयव जो आहे तो डायबिटीजमुळे खराब होऊ शकतो.